नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये आज आपण गुडी पाडवा स्पेशल साखरेचे हार कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. अगदी 5 मिनिटात हे हार अशा प्रकारे तयार होतात. इथे बघू शकतात की हार आपले अतिशय सुंदर अशा रीतीने तयार झालेले आहेत. त्यामुळे यावर्षी घरीच हार तयार करून आपण गुढीला घालू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे साखरेचे हार तयार करण्यासाठी इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्र जवळपास सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं, नसेल तर आपण छोट्या छोट्या वाट्या घेऊ शकतो किंवा अगदी ताटामध्ये सुद्धा आपण हे हार बनवून तयार करू शकतो. तर सगळ्यात आधी मी इथे थोडं थोडं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे हे हार पटकन निघायला आपल्याला मदत होते. तर बघा, जेवढे साईडचे जे खाणे आहेत त्या खाण्यांना मी सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे दोरा. तर मी या मापाने दोरा कट करून घेतलेला आहे. हा दोरा आधी आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो या वाट्यांमध्ये व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे सेट करून घ्यायचा आहे. दोरा ओला केल्यामुळे दोरा व्यवस्थित सेट व्हायला मदत होते. तर बघा, अशा प्रकारे सगळ्या खाण्यामध्ये व्यवस्थित हा दोरा अशा प्रकारे आपण पसरवून घेऊयात. तर साखरेचा पाक करण्याआधी ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा, ही पाक तयार करण्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता एक साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. पाण्याचा जास्त वापर इथे होत नाही, जवळपास फक्त इथे पाव कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती ही साखर यामध्ये वितळवून घ्यायची आहे आणि याचा अगदी घट्टसर असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटातच या पाकाला इथे उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं की यामध्ये या साखरेमध्ये जी घाण आहे ती सगळी वरती तरंगून येते आणि आपली साखरेची जी गाठी आहे म्हणजे साखरेचा हार आहे तो अतिशय पांढरा शुभ्र बनायला मदत होते. तर बघा, मी 1 ते 1.5 टेबलस्पून दूध यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया आणि या पाकावर जो फेस आलेला आहे तो सगळा आपल्याला काढून टाकायचा आहे. बघू शकता थोडासा काळपट हा आपल्याला दिसतोय, तर हा सगळा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे अतिशय छान पांढरा शुभ्र असा पाक इथे तयार होतो. तर अशा प्रकारे अगदी ट्रान्सपरंट असा हा पाक इथे आपला शिल्लक राहिलेला आहे. आता याचा आपल्याला अगदी गोळी पाक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे पाण्यात टाकल्याबरोबर याची छान गोळी तयार झाली पाहिजे, अशा प्रकारचा एकदम कडक पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हा पाक तयार व्हायला अगदी 5 ते 7 मिनिटे लागतात, म्हणजे तेही आपण त्यामध्ये घातलेल्या पाण्याच्या प्रमाणावर अवलंबून आहे. पाणी जर जास्त घातलं गेलं तर पाक बनायला वेळ लागतो. तर बघू शकता आता इथे आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. एकतारी पाक एकदा तयार झाला की परत पाक बनायला जास्त वेळ लागत नाही. तर आता इथे जरा घट्ट पाक इथे तयार झालेला आहे. तर आता आपण थोडंसं चेक करूया. तर प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे.
तर या पाण्यामध्ये थोडासा पाक मी टाकलेला आहे आणि आता बोटाच्या मदतीने थोडंसं हे चेक करूया. तर बघा, पाक अजूनही आपला तयार झालेला नाही आहे, याची गोळी तयार होत नाही आहे. तर अजून 1-2 मिनिट हा पाक आपण उकळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे मी अगदी लो ठेवलेली आहे, कारण हा पाक जर एकदा तयार झाला की तो पटकन घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे मंद आचेवरतीच हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आणखी एकदा आपण चेक करूयात. तर पाण्यामध्ये मी काही ड्रॉप्स टाकलेले आहेत आणि बघा अशा प्रकारे आता याची गोळी इथे तयार झालेली आहे, म्हणजेच आपला पाक इथे तयार झालेला आहे. तर आता आपल्याला इथे गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर गॅसची फ्लेम बंद करण्याआधी आपल्याला एक यामध्ये सिक्रेट वस्तू घालायची आहे आणि ते म्हणजे तूप. तर यामध्ये आपल्याला पाव चमचा तूप घालून हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप किंवा चिमूटभर तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरीही चालेल. यामुळे काय होतं की आपल्या गाठी अगद्या पांढऱ्या शुभ्र म्हणजे जशा बाहेर विकत मिळतात तशा बनायला मदत होते. तर आता पटकन हा पाक आपल्याला या वाट्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. तर सगळ्या वाट्यामध्ये आपल्याला एक एक चमचा हा पाक आपल्याला घालून घ्यायचा आहे, जेणेकरून ते सगळे एकसारखे गोल आपल्याला मिळतील आणि हा साखरेचा हार आपल्याला दिसायला अतिशय सुंदर असा दिसतो. तर बघा, मी सगळ्या ह्याच्यामध्ये एक एक चमचा हा पाक घालून घेतलेला आहे आणि थोडा पाक शिल्लक राहिलेला आहे. तर त्यासाठी इथे मी 5 वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आधीच मी दोरा अंथरून ठेवलेला होता आणि त्यामध्ये अशा प्रकारे 2-2 चमचे हा पाक मी घालून घेते आहे. बघू शकता पाक आपला घट्ट व्हायला इथे सुरुवात झालेली आहे. तर आता एक टीप सांगते तुम्हाला, पाक जर घट्ट झाला तर त्यामध्ये अगदी 1 चमचाभर पाणी टाकून तो पुन्हा आपल्याला गरम करायचा आहे. त्याला एक उकळी आणायची आणि पुन्हा आपला पाक नेहमीसारखा तयार होईल. तर बघा, अगदी 5च मिनिटामध्ये इथे आपली ही गाठी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता अतिशय मस्त अशा या वाट्यांमधून बाजूला होत आहेत. थोडंसं चमच्याने प्रेस करून या मी लूज करून घेते म्हणजे त्या तुटणार नाहीत. दोरा जर ओढला तर दोरा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे चमच्याने थोडंसं आपण हे मोकळं करून घेऊया. आणि अशा प्रकारे अतिशय मस्त अशी इथे साखरेचा हार तयार झालेला आहे. अगदी विकत मिळतो त्याहूनही हा हार आपला सुंदर दिसत आहे. आणि गुढीसाठी आपण हा घरच्या घरी तयार केला याचा आनंद आपल्याला वेगळाच मिळतो. तर जे वाटीमध्ये आपण बनवून घेतलेले ते देखील आपण थोडंसं लूज करून घेऊयात. तर यामध्ये देखील आपण चमच्याने थोडंसं आपण हे प्रेस करून घेऊया, म्हणजे सगळीकडून ही गाठी निघायला मदत होते. यामुळेच आपल्याला वाट्यांना तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हार निघायला मदत होते. तर बघा, या वाटीमधला हार देखील अतिशय सुंदर असा बनवून इथे तयार झालेला आहे.
तर या गुढीपाडव्याला अशा प्रकारे घरच्या घरी साखरेचा हार करून तुम्ही गुढीला घालू शकता. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता दोन्हीही हार आपले बनवून अगदी छान असे तयार झालेले आहेत, दिसायलाही अतिशय सुंदर दिसत आहेत. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.